नाशिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, दोन चेन स्नॅचिंगसह बावीस गुन्ह्यांचा छडा, अठरा लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहरात चेन स्नॅचिंग सारख्या गुन्ह्यांवर अंकुश लावण्यासाठी नाशिक गुन्हे युनिट क्रमांक एक ने मोठी कामगिरी केली आहे. तब्बल बावीस गुन्ह्यांचा छडा लावत अठरा लाख अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हेगारीत सक्रिय असलेल्या योगेश गायकवाड याला सिन्नर फाटा येथे सापळा रचून अटक करण्यात आली. चौकशीतून त्याचा साथीदार किरण सोनवणे याचाही सहभाग उघड झाला. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले आहे. या दोघांनी मिळून नाशिक शहरात वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असे गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडून बावीस तोळे सोन्याचे दागिने, सत्तर हजार किमतीची मोटरसायकल, तीस हजार पाचशे किमतीची देशी बनावट पिस्तल व इतर मुद्देमाल असा एकूण अठरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हे उघडीस आणले आहेत. पोलिसांची कारवाई पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हेगारी टोळ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपींना गुप्त माहितीच्या आधारे अटक केली. सदर कामगिरीत पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप मस्ते, विशाल काठे, महेश साळुंके, शरद सोनवणे, उत्तम पवार, रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, नझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रोहितदास लिलके, विशाल देवरे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्ड, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, जजेश्वर बोरसे, पोलीस आमदार मनीषा सरोदे, अनुजा येवले, शर्मिला कोकणी, चालक किरण शिरसाट, सुखराम पवार, समाधान पवार अशांनी केली आहे. नाशिक पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद. या उल्लेखनीय कारवाईमुळे नाशिककरांमध्ये पोलिसांविषयी विश्वास वाढला असून शहरातील चेन स्नॅचिंग गुन्ह्यांवर आळा बसण्यास मदत होणार आहे. आम्हाला पोलीस आयुक्त महोदयांना एक विनंती करावयाची आहे की कुठल्याही प्रकारचे कारवाई करता सोडून दिले जाते. यामुळे शहरामध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्रे चोरीच्या घटना वाढल्या आहेत. Nashik Metro News चे संपादकांकडून सोनारांवरती कारवाई होण्याची मागणी करीत आहेत.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनामध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी बी पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी आय कट साहेब आणि त्यांची team P S I Shriwant, त्याचबरोबर ए पी आय तोडकर यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
याच्या आधी आरोपी अटक झाला होता का सर? आरोप याच्या आधी.
आधीच्या आधी त्याच्यावर दोन हजार सतरा मधली एक चेन चेन स्नॅचिंग आहे फक्त. यापूर्वी त्याचबरोबर आहे नाशिक ग्रामीणमध्ये पण त्याच्यावर दोन तीन चेन स्नॅचिंग आहेत.
फोटो व्हिडिओ दोन्ही आहे. फोटो घेतो मी. हो. एकच म्हणा.